नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत जांभूळ खाण्याचे फायदे आणि त्यात असलेले व्हिटॅमिन्स. जांभूळ म्हणजे फक्त चवदार फळ नव्हे, तर हे आहे निसर्गाने आपल्याला दिलेले आरोग्यदायक असे गिफ्ट. यामध्ये आढळते व्हिटॅमिन सी, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. व्हिटॅमिन ए, जे डोळ्यांसाठी अत्यंत फायदेशीर असते. व्हिटॅमिन B1, जे आहे शरीराचे ऊर्जास्थान. व्हिटॅमिन B2, ज्याच्याने त्वचा आणि केसांचे आरोग्य टिकवले जाते. आणि फॉलिक ॲसिड, विशेषतः गर्भवती महिलांसाठी अत्यंत उपयुक्त. आता आपण बघून घेऊया जांभूळ खाण्याचे आरोग्यासाठी काय फायदे होतात. शुगर नियंत्रण. जांभळामध्ये शुगरला नियंत्रित करण्याची क्षमता आहे. पचन सुधरवते. यातील फायबर्समुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेला वेगळीच चमक मिळते. पोटॅशियम आणि फायबर्समुळे हृदयाची चांगल्या प्रकारे देखभाल होते आणि फॉलिक ॲसिडमुळे रक्तशुद्धी होते. जांभूळ जरी आरोग्यदायी असलं तरी काहींनी काळजी घ्यायला हवी. हायपोग्लायसेमिया असलेल्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच जांभूळ खावे. जांभूळ जास्त प्रमाणात खाल्ल्यास आम्लपित्त वाढू शकते. तर मित्रांनो, आजपासून जांभूळ या फळाचा समावेश आपल्या आहारात नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जांभूळ खायला किती आवडते. आणि हो, आरोग्यदायक माहिती पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.